नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण मक्या पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज ज्या शेतकऱ्यांनी मका लागवड केलेला आहे, अनेक शेतकऱ्यांचे प्लॉट हे तुऱ्यामध्ये आल्यानंतर असे सुकत आहे. तर पाहू शकता हा प्लॉट पण पूर्ण सुकलेला आहे. आता इकडेही पाहिला, पूर्ण मागेही पाहिला तरी पूर्ण सुकलेला आहे. आता जो हा प्लॉट एवढा जो कापलेला दिसतोय आपल्याला, हा ढोरांसाठी कापलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, वाया जाण्यापेक्षा म्हणजे ढोरांना तरी मुरघास म्हणून काय ना विकून देत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या मका सुकण्याचं कारण काय आहे आणि शेतकरी मित्रांनो याच्यावर खर्च केला तर काही फायदा होतो का बुवा, तर आज आपण या व्हिडिओची सगळी माहिती अशी सांगणार आहोत. तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून जे असे रिझल्टचे व्हिडिओ असतात, व्हेजिटेबलचा कोणताही प्लॉट असला, भेंडी असो, टोमॅटो असो, टरबूज असो, खरबूज कोणताही, त्याची माहिती आपण योग्य वेळोवेळी शेतकऱ्यांना जे रिझल्ट मिळत असतो त्याची माहिती आपण या युट्यूब चॅनलवर टाकत असतो. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. तर शेतकरी मित्रांनो, हा विल्टिंगचा प्रॉब्लेम कशामुळे येतो हा पहिला प्रश्न. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं असं, चार पाच वर्ष अगोदर कसं होतं, आपण नांगरटी करत होतो. नांगरटी केल्यानंतर काय होत असतं, आपली जमीन ही दोन तीन महिन्यात तयार होती. त्याच्यानंतर आपण रोटर मारून तेव्हा नयातून कपाशी लागवड करत होतो. पण आजच्या कंडिशनला तसं झालेलं नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी काय करतोय, मे मे पर्यंत, एप्रिल मे पर्यंत आपला मका हा उभा असतो. त्याच्यानंतर त्याला कापत असता मे मध्ये लगेच त्याला रोटर मार, टिलर मार, त्याच्यानंतर लगेच जमीन तयार कर, त्याच्यावर लगेच कपाशी मे मध्ये लावून देतोय. तर काय होतंय, हे जमिनीमध्ये बुरशा असतात, चांगल्याही बुरशा असतात, वाईटही बुरशा असतात, फ्युझेरियम विल्ट असतो, बॅक्टेरियल विल्टच्याही बुरशा असतात इथं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, चांगल्याही बुरशा, रायझोबियम सारख्या ज्या बुरशा असतात त्या पिकाला चांगल्या प्रकारे म्हणजे हानिकारक नसतात. आणि या विल्टिंगच्या बुरशा असतात, आता विल्टिंगचा प्रॉब्लेम पूर्ण पाहू शकता. काय होतंय, तुऱ्यामध्ये मका आल्यानंतर लगेच खालून सुकून जातोय. तर शेतकरी मित्रांनो, आपण काय करतो, वारंवार पाणी सोडल्यामुळे काय होतंय, इथं जे बुरशी असते, इथे बुरशी साचल्यानंतर काय होतंय, इथून जे अन्नद्रव्य वरती जात असतं ते वरती जात नाही. त्याच्यामुळे तुरामध्ये आल्यानंतर मक्याला खूप प्रमाणामध्ये पाणी लागत असतं, खूप प्रमाणामध्ये अन्नद्रव्य लागत असतं, ते झाडाला मिळत नाही. त्यामुळे झाडाचं पूर्ण म्हणजे सुकून जात असतं खालून. पहिले याची सुरुवात कशी होते, तुमच्या पानं हे खालून वायाला म्हणजे सुकायला सुरुवात होत असते. त्याच्यानंतर सुकल्यानंतर हळूहळू हळू वरच्या दिशेने हे सुकत सुकत वरती जात असतात. तर शेतकरी मित्रांनो, याच्यावर काही खर्च केला तर काही फायदा होईल का, हा दुसरा प्रश्न. तर शेतकरी मित्रांनो, काय असतं, हा जो विल्टिंगचा प्रॉब्लेम आहे, एक तर बॅक्टेरियल विल्ट असू शकतो किंवा फ्युझेरियम विल्ट असू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, काय असतं, हा विल्टिंगचा प्रॉब्लेम आल्यानंतर याच्यावर तुम्ही ट्रायकोडर्मा वापरून पाहिला आम्ही, त्याच्यानंतर ब्ल्यू कॉपर वापरून पाहिलं, रोको वापरून पाहिलं, त्याच्यानंतर अनेक प्रकारचे जे बुरशीनाशक येत असतात ते विल्टिंगला थांबवत असतात, ते सगळे बुरशीनाशक वापरून पाहिलं. अगोदर तर आम्ही लागवड केल्यानंतर सल्फर सोडलेलं होतं नव्वद टक्क्यावर, तरी सुद्धा या जमिनीला तो विल्टिंगचा प्रॉब्लेम आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो विल्टिंगचा प्रॉब्लेम आल्यानंतर तुम्ही काही कितीही खर्च केला, कोणत्याही दुकानदाराने सांगितलं की हे बुरशीनाशक सोड आणि याच्याने हा विल्टिंगचा प्रॉब्लेम थांबेल बा, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, आम्ही तर दुकानदाराला सांगायचं की आम्ही खर्च करतो, पण एक स्टॅम्प बनवून घ्यायचा आहे, स्टॅम्प लिहून घ्यायचा आहे की आम्ही हे बुरशीनाशक सोडतोय, त्याच्यानंतर या विल्टिंगचा प्रॉब्लेम थांबून जाईल बा. आणि शेतकरी मित्रांनो, नाही जर थांबला तर शेतकरी स्वतः त्या खर्चालाही जबाबदार राहील. तुम्ही याच्यावर जर तुम्हाला जर बुरशी लागलेली असेल, याच्यावर खर्च केला तर तो निखर्च म्हणून असा खर्च होईल समजून घ्या. हे जर विल्टिंग आल्यानंतर हा कोणत्याही बुरशीनाशकाने कितीही तुम्ही सोडलं, दोन दोन चार चार किलो जरी सोडलं तरी हा बुरशीचा प्रॉब्लेम काही सॉल्व्ह होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, याला उपाय काय आहे? तिसरा प्रश्न असा आहे की याला उपाय काय? शेतकरी मित्रांनो, काय असतं, जमीन आपली चांगल्या प्रकारे तयार देणं, नांगरटी करणं, एक दीड महिना पडू देणं आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर कोणतेही पीक लागवड केलं तर चांगल्या प्रकारे या बुरशीला आपण आळा घालू शकतो, नायनाट करू शकतो. हा जे पर्याय पर्याय आहे, तुम्ही कितीही बुरशीनाशक सोडले, कितीही खर्च केला तरी हा बुरशीचा प्रॉब्लेम काही सॉल्व्ह होत नाही.
आता पाहू शकता बुरशीचा प्रॉब्लेम इथे आहे बुवा, असं पूर्ण नाही. तुम्ही पाहिलं हा पाण्यामुळे येत असतो, मुळा इथून काय ब्लॉक होत असता, अन्नद्रव्य वरती जात नाही, अन्नद्रव्य वरती जात नाही तर तुऱ्यामध्ये आल्यानंतर मका सुकून जात असतो. आता हा पूर्ण पाहिला दोन एकरचा प्लॉट होता, दोन एकरचा प्लॉट आता ढोरांसाठी कापण्यासाठी देत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं नुकसान व्हावं नाही त्यासाठी आज हा, हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर असा विल्टिंगचा प्रॉब्लेम आलेला असेल तर तुम्ही त्याला कापण्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. तुम्ही कितीही खर्च केला, दुकानदाराकडे गेले, दुकानदाराने कितीही तुम्हाला बुरशीनाशक दिलं तरी हा प्रॉब्लेम काही सॉल्व्ह होणार नाही. तर शेतकरी मित्रांना एकच विनंती आहे, हा जर बुरशीचा प्रॉब्लेम आलेला असेल आपल्या जमिनीला थोडा ताण, थोडं सुकू द्यावं, थोडा ताण द्यावा, त्याच्यानंतर त्याच्यावर पिकाची लागवड करावी. अशा पिकाची लागवड करावी की ते लवकर येऊन मोकळं होऊन जाईल आणि आपल्या जमिनीला थोडं तापू देईल बा. अशा पद्धतीनं नियोजन केलं तर या फ्युजरियम विल्ट असते याच्यावर आपण आळा घालू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल, त्या शेतकऱ्यांचा मका सुकत असेल किंवा ज्या शेतकऱ्यांचा मका सुकायला सुरुवात झालेली असेल त्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तुम्ही जर व्हिडिओ पाहिला असेल तर शेअर करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि शेतकरी मित्रांनो, आपण जो विल्टिंगचा प्रॉब्लेम असतो, दोन प्रकारचे विल्टिंग असतात, एक फ्युझरियम विल्ट असते आणि बॅक्टेरियल विल्ट. जर तुम्हाला फ्युझरियम विल्ट, बॅक्टेरियल याच्यामध्ये फरक समजत नसेल तर आपण याच्यावरही व्हिडिओ बनवलेले आहे. बॅक्टेरियल विल्टचं काय असतं, तुम्ही जर इथून तोटा तोडला, इथं कापल्यानंतर जर तुम्ही एखाद्या पाण्याच्या ग्लासमध्ये ठेवला बॅक्टेरियल, तर त्याच्यामध्ये असा धुवासारखा एका पर्पल सारखा असा एक बारीक बारीक निघत असतं. जर ते निघत असेल तर समजून जायचं हा बॅक्टेरियल विल्टचा प्रकार आहे. आणि फ्युझरियम विल्टमध्ये काय असतं, मुळा वगैरे सगळं सडून जात असतं, खराब होऊन जात असतं आणि ऑटोमॅटिक तोटा सुकायला लागून जातो. तो बॅक् आपलं बुरशीचा प्रॉब्लेम असतो. बॅक्टेरियल विल्टमध्ये तसं नसतं, पाणी होऊन जातं, पचपच पाणी निघत असतं. ते ग्लासमध्ये घेतल्यानंतर आपल्याला समजत असं हा ब्लॅ बॅक्टेरियल विल्टचा अटॅक आहे. आणि फ्युझरियम विल्टमध्ये या ज्या तुमच्या मुळा असतात या पूर्ण खालून सडून जात असतात. तर अशा पद्धतीने दोन विल्टचे प्रकार असतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला खर्च करायचा नाही. जो प्रॉब्लेम येतोय तर हा आल्यामध्ये आलं लागवड करत असता, आता घाटवर जर गेले तुम्ही कन्नड घाट साईडला आलं खूप लागवड करत, तिथं बेड पद्धतीने आलं लागवड करत असता कोणी लावलं तर आल्यामध्ये जेव्हा हा बुरशीचा विल्टिंगचा प्रॉब्लेम येत असतो अति पाणी झाल्यामुळे, तर याला कंट्रोल कसं करता येतं माहिती आहे का? तर आपला आल्याचा आता गेरं बसलेलं आहे असं समजून घ्या. तर हे गेरं इथून तोडावं लागतं, कट करून घ्यावं लागतं. तिकडूनही जेवढं बसलेलं आहे तेवढं कट करून त्याला त्याला पाणीही देता येत नाही, पाणी द्यायचं नाही आहे, त्याच्यानंतर सुकू द्यायचं, तेव्हाच ती बुरशी तिथं राहून सुकून जात असते आणि नायनाट होत असते, म्हणजे थांबत असते थोड्या दिवसांसाठी आणि आपल्या त्या प्लॉटमध्ये पसरत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मक्यामध्ये काही असं तोडून त्याच्यानंतर जोडून हे काही करता येत नाही, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम इथं जर आला तर तो हळूहळू हळू पूर्ण शेतामध्ये पाण्यासोबत आपलं या बुरशीला वाहक जर काही असेल तर ते म्हणजे पाणी आहे. तुम्ही जर पाणी सोडलं तर ते एक इथून तिथं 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 असं पूर्ण शेतामध्ये वाहत असतं आणि पाणी जर नाही सोडलं तर आपला मका येत नाही. तर यासाठी एकच पर्याय आहे, तुम्ही जे नियोजन सांगितलं व्हिडिओमध्ये तसंच करणं. आल्यामध्येही असा प्रॉब्लेम येत असतो, जे आलं लागवड करत असेल त्या शेतकऱ्यांना माहिती आहे तर विल्टिंगचा प्रॉब्लेम कसा असतो. तुम्ही किती याला खर्च केला तरी तुमचा काही पैसा वाया जाईल. शेतकरी मित्रांनो, पैसा अजिबात वाया जाऊ द्यायचा नाही आहे. कोणत्याही दुकानदाराकडे किती बुरशीनाशक सोडले हा प्रॉब्लेम काही सॉल्व्ह होणार नाही आहे. आता पाहू शकता हा जो प्लॉट आहे पूर्ण आता एवढा विकलेला प्लॉट आहे, त्याच्यानंतर तिकडे जर पाहिलं पूर्ण सऱ्या तर त्या सुद्धा सुकलेल्या आहे, अशा पूर्ण खालून सुकायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर हा आता सुकूनच गेला आहे, तुम्ही स्वतः पाहू शकता आता पूर्ण मका सुकून गेलेला आहे. म्हणजे एक प्रकारचं नुकसानच आहे. पण याला जर कारणीभूत कोण ठरू शकतो ना, कंपनी कारणीभूत ठरू शकतो आपण, ना दुकानदार कारणीभूत ठरू शकतो. तर याला कारणीभूत स्वतः शेतकरी आहे. जमिनीला चांगल्या प्रकारे तयाव देत नाही, जमिनीत ज्या बुरशा वाढलेल्या आहे, फंगसजनिकच्या बुरशा आहे, बॅक्टेरियलजनिकच्या बुरशा आहे, त्या जर उन्हामध्ये तयावल्या नाही तर तयावल्या नसल्यामुळे त्या मरत नाही आणि त्या जर जमिनीत ॲक्टिव्ह राहिल्या तर त्या आपल्या अशा असं जे पिकांना आता हे बुरशा वगैरे लागत आहे तर ज्या आपल्या चांगल्या बुरशा असतात त्याच्यावर हेवी होऊन जात असतं, चांगल्या बुरशांना नायनाट होत होतोय.
आणि या बुरशी आहे, विल्टिंगचा जो प्रकार आपल्याला जाणव, या बुरशीमुळे हा प्रकार जाणवतोय. आणि शेतकरी मित्रांनो, पाणी तुम्हाला खूप कमी प्रमाणामध्ये पाणी सोडावं लागत जाईल, तरच तुम्हाला या विल्टिंगपासून आपल्याला बचाव करण्यासाठी एकच उपाय आहे, पाण्याचं योग्य नियोजन, त्याच्यानंतर आपल्या जमीन चांगल्या प्रकारे तयार देणे. आणि शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलं आणि खर्च, पहिला मुद्दा म्हणजे तुम्हाला खर्च करायचा नाहीये. तुम्ही हा विल्टिंगचा प्रॉब्लेम आलेला असेल तर तुम्हाला अजिबात खर्च हा करायचा नाहीये, एक रुपयाचा फायदा होणार नाही. यासाठीच हा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि काही जर तुम्हाला शंका असेल तर कमेंटमध्ये टाका, आपण त्याचं निवारण लगेच सांगू. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला पण विसरू नका. धन्यवाद.